पोलीस भरतीचे अनेक प्रश्न घेऊन अ, सध्या सुषमा अंधारे हे आझाद मैदानावरती सकाळी दहा वाजल्यापासून उपोषणाला बसले आहेत. आता सध्या आपण पाहतोय की साडेतीन वाजले आहेत, चक्क साडेपाच तास झाले आहेत, तरी त्या देखील त्या उपोषणाचा जो पल्ला आहे तो त्यांचा ठामच आहे. आपल्यासोबत थेट संवाद साधण्यासाठी सुषमाताई अंधारे आहेत. ताई, टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस भरती संदर्भात आपण आज विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन उपस्थित आंदोलन करताय, काय सांगाल?
डिसेंबर दोन हजार बावीस तेवीसचा जी आर आहे, तर त्याच्या वय पात्रतेची जी अट आहे ती तेवीसचीच असली पाहिजे. तुम्ही चोवीसला भरती काढली ही तुमची चूक आहे. सरकारचा गलथानपणा आहे, सरकारचा हलगर्जीपणा आहे. सरकारने आपला हलगर्जीपणा दाखवत ही भरती दोन हजार चोवीसला काढली, ज्याचा परिणाम तब्बल दोन लाख विद्यार्थी या संधीपासून विन्मुख राहतात. आमचं सरळ साधं म्हणणं आहे, नोकरी मिळेल का नाही मिळेल हे त्यांची लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी यात ते उत्तीर्ण झाल्यावर ठरवा, पण आता किमान त्यांना भरती प्रक्रियेला सामोरं जाऊ द्या. तुम्ही जे लाडकी बहीण योजनेत जे आम्हाला पंधराशे रुपये देताय ना, ते पंधराशे रुपये नका देऊ, या पोरांना नोकरी द्या. ही पोरं आपल्या बहिणीचा सगळ्या गोष्टी करण्यासाठी, त्याची कर्तव्य पार पाडण्यासाठी सक्षम होतील. ही ही पोरं जर तुम्ही एक लाडकी बहीण म्हणताय, पण या पोरांना, ज्या पोरांची वय वर्ष तीस पर्यंत अजून लग्न झालेले नाहीयेत, या पोरांच्या सबंध आयुष्याचा प्रश्न आहे, या पोरांचं कोण बघणार आहे? मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सभागृहाच्या पटलावर माहिती दिलेली होती की आचारसंहितेच्या नंतर जरी असं काही झालं तरी मी या मुलांचा विचार करणार आहे आणि त्यांची भरती करणार आहे. सभागृहाच्या पटलावर दिलेली माहिती खोटी ठरू नये, त्यांनी शब्द पाळावा, आश्वासन पाळावं आणि या लेकरांना भरती प्रक्रियेची संधी द्यावी, इतका साधा प्रश्न आहे.
काय वाटतं, आपण उपोषण करताय सकाळपासून, सरकारला जाग येईल?
हे बघा, आम्ही सरकारला कुठल्याही दयेची अपेक्षा करत नाही. राज्यघटनेतला आमचा अधिकार आहे, आम्ही आमचा ब्रेड आणि बटर आमच्या रोजीरोटीसाठी इथे बसलेलो आहोत. सरकार लक्ष देत नाही, त्यामुळे आता अन्न पाण्याविना इथे बसायची वेळ आली आहे. राज्यघटनेतला आमचा अधिकार आहे, आम्ही आमचा ब्रेड आणि बटर आमच्या रोजीरोटीसाठी इथे बसलेलो आहोत. सरकार लक्ष देत नाही, त्यामुळे आता अन्न पाण्याविना इथे बसायची वेळ आली आहे. सकाळपासून पाणी न घेता बसली आहे. बघू सरकारला किती जाग येते, किती जाग येत नाही. ते नाही जाग आली, आम्ही कुठलाही कायदा तोडणार नाही, नियम तोडणार नाही, कुणाबद्दलही अपशब्द काढणार नाही, आम्ही कुठलीही असंवैधानिक कृती करणार नाही. कारण अशी संवैधानिक कृती मुलांकडून घडावी आणि भरती प्रक्रियेपासून त्यांना रोखण्याचा तुम्हाला षडयंत्र करायचं कारण मिळावं, असा जर डाव असेल तर आम्ही ती कुठली कृती करणार नाही. आम्ही सगळे कायदा पाळणारे लेकरं आहोत, आम्ही शांत बसणार आहोत.
आज भेटायचे, नाही भेटायचे, उद्या भेटायचे, परवा भेटायचे, कधी भेटायचे सरकारनं ठरवावं. आम्ही आहोत इथं शांत.
आपण काय आपल्या वरिष्ठ नेत्यांना याबद्दल काय पत्रव्यवहार वगैरे केला आहे का? सध्या तरी अधिवेशन सुरू आहे.
होय, या संबंधाने मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोललेली आहे. सन्माननीय नेते आदित्यजी यांच्याशीही, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी यांच्याशीही बोललेली आहे. आता पक्षाच्या उपनेत्या किशोरीताई पेडणेकर येऊन भेटून गेल्या. सभागृहामध्ये हा प्रश्न चर्चेला येईल. सचिन भाऊ आहेर आणि सन्मान्य नेते आदित्यजी ठाकरे दोघेही हा प्रश्न विधिमंडळ अधिवेशनाच्या कामकाजामध्ये सत्ताधाऱ्यांना विचारतील.
मगापासून आत- अ, सु- अ, शंभूराज देसाई यांचे देखील कॉल वारंवार येत आहे.
शंभूराज देसाईंचा काय संबंध येतो? पोटात दुखत असेल तर तुम्ही कान नाक घसा तज्ञाकडे जाता काय? मुद्दा गृह खात्याशी संबंधित आहे. आमचं म्हणणं, आम्हाला गृहमंत्र्यांना भेटायचे आणि गृहमंत्र्यांना बोलायचे. शंभूराज देसाईंना एवढी प्रश्न सोडवण्याची हौस असेल तर इलिगल पब बार आधी बंद करा.